भाऊजी, बायको जरा सांगते, टकुरी शिरू द्या तुमच्या, पण बायको बी उलटच सांगते या. बायको काय म्हणे की बुलेट घेऊ द्या आधी आणि परत कानातलं घ्या. असं असतं काय तुझं बोलणं कुठं ग? आधी कानातलं घ्यायचं आणि परतच बुलेट आणायची इथं, नाहीतर बुलेट तर आली तर दगडानं चिचरी बघा. आणि म्हणते सुका दुकान चांगली आणा सुखाची, नाहीतर काहीतरी घडल. हा एवढं कळतंय तर नवऱ्याला आधी सांग की तुझ्या कानातलं घ्या म्हणून, आणि परत मग बुलेट आणा इकडं घरी. मग तिला हळदी कुंकू लावती, पाणी वतती, आणि परत नारळ फोडती चांगला. पण मला कानातलं घेतल्यावर, कानातलं घ्यायच्या आधी मी नाही बाबा हात सकट त्या गाडीला लावत नाही, पण घरीच गाडी येऊन देत नाही. हा हात लावायचं तर दूर, पण घरीच गाडी येऊन देत नाही. सुका दुकानात तर सुकानं जर तुम्हाला गाडी आणायची असली घरी तर आधी कानातलं घ्यावं लागल, मग तुमच्या बुलेटचं मी पूर्णपणे हँडल मी करते. हळदी कुंकू लावणं सगळं करणं, हार सकट घेऊन येते दिगंजितनं जाऊन, त्याचं काय टेन्शन घेऊ नका. पण अगोदर कानातलं करा. तुम्हाला बुलेट घ्यायला पैसे येतात, आणि कानातलं म्हणले की नाही पैसा नाही, ह्याला गेला त्याला गेला, अशी तुमच्याकडे कारण आहे ती. हा किती माणसाचा हे करावं तरी, माणूस हाय तवर तर नीट वागा की जरा. काय माणसं किती बोलायला हवं, तुम्हाला एवढं बोलले सकट कळना. आता मला वाटतंय पाच सहा महिने झालं कानातलं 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 करून मलाच आता आंबट व्हायला लागले, पण मी कानातलं घेतल्याशिवाय सोडत नाही. मला पहिल्यांदा कानातलंच पाहिजे, परतच बुलेट घेऊन या. हा बायको म्हणती जरा तरी ऐका, हा ही कलर चांगला दिसेल का आणि ती कलर चांगला दिसेल का, काय चॉईस करताय, कुठली तर घ्या की. पण कानातले तुम्ही कवा म्हणला का ताईला ही कानातलं चांगलं दिसेल का, ताईला ते कानातलं चांगलं दिसेल का? सोनाराच्या दुकानात कवा गेला हो का? आ ही बा ताईला माझ्या चांगलं दिसेल का, हे असलं नको मोठं घ्यावाव का, मोठं नको बारकं घ्यावाव का, असं कवा तुमच्या तोंडात ना आलंय का? गाडीला कसं विनायक दादा ही कलर चांगला आहे का, ही कलर चांगला आहे का? नाही नाही तुमच्या गाडीसारखाच घ्यायचंय. लोकांचा हिस्सा करू नका, स्वतःला होतं तेवढंच घ्या. आ लोकांना काय शाईन दिसली म्हणून आपण हे करायचंय का? त्यांच्यापाशी हाय पैसा पाणी, तुमच्यापाशी नाही. आपल्याला लेकरं पाच आहे ती दुखणी ही हसते ती, लेकरं आजारी पडते ती, पैसा पाणी लागतोय घरात. बुलट बुलट करून नाचताय नुसतं. आणि हे सॉंग करून सांगणारी ना अजून, आणा बुलट पण आधी कानातलं घ्या.
कानातलं गेलं तुझा नवरा होय म्हणतोय का? तू किती बी बोंबाल आणि काय बी कर, पण तुझा नवरा कानातलं घेत नाही हे मला ठरलेलं आहे. आणि मला बी कळलंय की मी बुलेट नाहीच घेऊन येऊन देणार इथं. आ बघू तुझा नवरा किती हवेत उडतोय किती नाही ते मलाही बघायचं. हा किती आट करताय तरी माझ्या कानातल्या भोवती. कानातलं घ्या म्हणलं, बाथरूम बांधलं, मग परत कानातलं घ्या म्हणलं, घेतो म्हणलं, आईचं वर्षाला झालं, आईचं वर्षा झालं, बरं म्हणलं चांगलं झालं, चांगलं केलं कीर्तनकार ही लावून. आणि परत म्हणलं घेतेली कानातली, अजून नाही. आता तर काय कोष्टाक बुलेटच निघलंय, त्याला दोन चार लाख रुपये घालूस तर इकडं पंचवीस तीस हजार कसलं कानातलं गेल की. हा तसलं नको, एवढा पैसा काय घालवायची गरज आहे का? का झाडाला पिकतोय बा पैसा एवढा? त्याला कष्ट लय लागतंय. तुमच्या चिने काय हालायचं नाही, थोडस कट काम व्हायचं नाही तुमच्या चिने. कशाला बुलेट घ्यायला लागलं? कवा जनावर चित्रा सोडल्या ते का शेळ्या सोडल्या ते? बोकडा टपू नका, तुमचं तसंच असल. बोकडा इकायची आणि बुलेट घ्यायची, पन्नास साठ हजार होत्याला. हात लावायचा नाही बोकडाला, एवढं देणार ठेवा, सांगित नाही म्हणसाल. काय तुम्ही काम करून दमलं नाही तर बायकोनं काय चार पाच दिवस महिन्यातनं केलं असत्याला, त्याला माझी बघील दिल पा दोन तीनशे रुपये, लय बी देत नाही मी. ती माझीच बोकड आहे ती, पण मी कुणाला हात लावून देत नाही. तुमचं सगळं आहे ना तर सगळं तुमचंच राहू द्या. काम नको धंदा नको, नुसतं फिरायचं मुंबईतनं पुण्यातनं, पुण्यातनं पंढरपुरात, पंढरपुरात आलो यान ही झालं यान. घरीच येऊ नका तुम्ही, तिथंच बसा आपलं. अजून कुठं जायचंय बघायला, दावतो तुम्हाला. अव चॉईस एकदाच करा, लय चांगली बी चॉईस चांगली नाही, कुठली एकदाच चांगली केली ना तीच पसंत पडावी. सारखं ह्याला बघ त्याला बघ त्याला बघ ह्याला बघ, हा एकच चांगली दिसली तेवढीच घ्यावावी. आपली दो आडे अडीच लाखाची तर दीड लाखाची घ्यावावी, नाही बारकी गाडी घ्यावावी. काय त्या बुलेटच्या नादी लागलाय काय माहिती. बटबट फटफट आवाज येतोय, आवाजानं काय आता तुम्हाला पोटात आणत जायच नाही जणू. हा ह्याला काय आवाज चांगला येत नाही, तुमच्या गाडीला आवाज चांगला येतोय. काय भाऊजी तुमचं तर कसं आहे माझ्या मलाच पटन आता. हा बोलाय जरा स्टाईल नीट वापरा, नाही तुमच्या गाडीचा आवाज चांगला येतोय, नाही त्यांचीच गाडी घेऊन या आपली तुम्हाला. हा लोकांचं चांगलं दिसतं या.
लोकांच्या इसाळ्यानंतर तुम्ही हे केलं. बाय बायचा इसाळ करते पण तुम्ही गड्याचा इसाळ करायला लागला. कसं व्हायचं तुमचं? हा नुसतं वैताग आलाय टकुरीला. शेजारचं लग्न आहे आज, आज नाही रविवारी लग्न आहे. बांगड्या होत्या बांगड्या भरून आली आताच, हळदी कुंकू लावून म्हणलं जावावं. आज काय जनावर बांधूनच ठेवले ती घरी, मरू द्या. दिराला काळजी नाही तर आम्ही कुठं काळजी करावी? हा दीर फिरायला बोंबलत बुलट बुलट करून आम्हाला कुठे इथं हे झालंय. बरं आम्हाला पैसा कमवून ठेवायचा आहे. भाऊजी म्हणते का आम्हाला पैसा कमवायचा नाही, आम्हाला तर कुठं कमवून ठेवायचा आहे? हा नुसतं वैताग आला ह्या माणसांचं टेन्शन टेन्शन घेऊन. घरात काय लागत नाही, आजारी पडलं तर मुलूकभर पैसा जातो या. ही माणसं बुलट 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 करते ते. आता काय घरात बुलट आणल्यावर जेवायला तर लागतंय का नाही काय माहिती. हा नवराई म्हणतो हा माझा भाऊ बुलट आणायला लागलाय, काय बोलायचं नाही तो, गप्प बसायचं. काय गप्प बसून काय करू, नुसतं वैताग आलाय. घरातली माणसं नाही म्हणते ती कशाला घ्यायची बुलट मी म्हणती. हा घरच्यांचा सगळ्याचा होकार असला तरच घ्यावा माणसाने, नाही गप्प बसा त्याच्या नादी लागू नये. एवढं सकट टकुरीत मेंदू नाही ह्या माणसांच्या. कसं करायचंय? त्यांना वाटतंय की भाव माझ्यासारखा आहे म्हणजे कुणाचं चालत नाही, टाप चालत नाही. हा आणि एक फेरा काय बुलेटवर हाणून आले म्हणजे काय फिटलं काय सगळं? हा दोन फेऱ्या मारून आले तर माझं पैसे फिटलं म्हणते तो. काय रे देवा, कमवायला चार वर्ष लागतात तेवढं पैसे, आणि तुम्ही दोन चक्रातच तुम्ही तेवढं पैसे घालवायचा म्हणल्यावर माणसात टकुर हे झालं की मॅड झालं. बोलाय तुम्हाला वाटू द्या, तुम्हाला काय वाटतंय अडीच तीन लाख काय द पाच सहाशे रुपयासारखं वाटतंय काय? कमवा की तुम्हाला कळतंय तेव्हा. तुम्हाला एकात राहून करा पैसा दाबलाय, त्यामुळे तुम्हाला सूचना काय आता, त्यामुळे बुलेटचं तुमच्या ध्यानात येतंय. आणि मी म्हणते तीच खरंय, एकात राहून ज्याच्या हातात कारभार असेल तीच पैसा दाबतय लय, दुसऱ्याला काय नाही दाखवत. हा मी हे केलं, मी ते केलं, मी लेकरासनी हे आणलं, लेकराची दवाखान्यात नेलं, एवढं झालं की सांगितलं. पाचशे रुपये गेले की हजार रुपये गेलं, हजार रुपये गेले की दोन हजार गेलं, असं असतंय. आणि बाकीचा पैसा खिशात दाबून ठेवायचा, एवढंच असतं या माणसांकडं. पण भाऊजी गाडी तर घेऊन आला तर एवढी फुलली की बोलायचं काम नाही, तुम्हाला तुकडे सुकट गावणार नाहीत कुठं. हा आणि मी जेसीबी तयारच करून ठेवला इथं बघा मग. आणि मला कानातलं घेतलं तरच मी बुलेट घ्यायला तुमच्या समोर येईल, नाहीतर मी येणारच नाही.